नमस्कार रसिक हो, कसे आहात सगळे? मी भक्ती कार्लेकर तुमचं माझ्या या चॅनलवरती स्वागत करते. काय वाचायला आवडतं ना तुम्हाला? अहो, पुस्तकांनी तर आपल्याला अक्षरशः जगवले आहे. आत्ता 40 ते 70 वयोगटात असलेल्या सगळ्यांसाठी लहानपणीचा सगळ्यात आवडता छंद कोणता? तर एक म्हणजे वाचन आणि दुसरं म्हणजे गाणं ऐकणं. कारण त्यावेळेला TV, mobile phone इत्यादी बाकीची कोणतीही आकर्षणं नव्हती. खरं तर आत्ता ह्या सगळ्या नवीन माध्यमांमुळे आपलं अवकाश विस्तारलं आहे हे खरंच, पण त्याचबरोबर ह्या पुस्तकांची आणि पुस्तक हातात घेऊन ते वाचण्याची मजाही काही औरच. मग चला तर परत एकदा ही वाचन संस्कृती जोपासायला सुरुवात करूया. त्याच दृष्टीने आम्ही हा एक नवीन उपक्रम घेऊन आलो आहे. कितींदा असं होतं की आपल्याला वाचायची इच्छा असते, पण नेमकं कोणतं पुस्तक वाचूया बरं असं पटकन सुचत नाही. म्हणूनच आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहे यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पुस्तकधारा हा शो. ह्यामध्ये काय मिळेल तुम्हाला? तर ह्यामध्ये पुस्तकाचे नाव, पुस्तकाचे लेखक, त्याचे प्रकाशक, पुस्तक नेमकं कशाबद्दल आहे याचा गोषवारा, थोडक्यात त्याचा रसाळ स्वाद असा तुम्हाला सांगितला जाईल, जेणेकरून तुम्हाला ज्या जॉनरचं पुस्तक आवडतं त्या जॉनरच्या पुस्तकांची यादी तुम्हाला यातून पटकन मिळेल आणि ते पुस्तक तुम्ही वाचू शकाल. या माध्यमातून कुठेतरी वाचन संस्कृती परत जोपासली जावी आणि वाढीस लागावी हा आमचा शुद्ध हेतू. आणि तुमच्या वाचकांपर्यंत यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून हा शो घेऊन येण्यासाठी आम्हाला खूप खूप आनंद होत आहे. आम्हाला खात्री आहे ह्या शोचा तुम्हाला वाचनासाठी नक्की उपयोग होईल. हा शो तुम्हाला नक्की आवडेल. तुम्ही हा शो बघाल, लाईक कराल, सबस्क्राईब कराल आणि हो, शेअरसुद्धा कराल ज्यांना वाचनाची आवड आहे त्यांच्यासाठी. चला तर मग सुरुवात करूया पहिल्या पुस्तकातून, श्री गणेशा.